गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगते ना, तर मी अमेरिकेत आहे मुलीकडे. गणपती बाप्पाची पूजा झाली, आमची आरती झाली छानपैकी. आता ही मोदकाची उकड काढलेली आहे आम्ही आणि छान उकडीचं प्रमाण म्हणजे जेवढं पीठ तेवढं पाणी घ्यायचं, मीठ साजूक तूप टाकायचं, पाणी उकळायला लागल्यावर तांदळाचं पीठ त्यात सोडायचं, दोन वाफा काढायच्या, उकड तयार. आता हे आहे सारण. ह्याच्यामध्ये दीड भांडं आपण ओलं खोबरं घेतलंय, एक भांडं त्यामध्ये गूळ आहे किसलेला आणि पाव भांडं थोडी साखर घातली आणि बेदाणे, थोडासा ड्रायफ्रूट मसाला आणि मग मस्तपैकी परतून घेतलं, खमंग वाटण तयार केलं. आता आम्ही इथे छानपैकी उकड मळून घेतलेली आहे आणि मी मोदकाचा शेप द्यायचा आता हा गोळा तयार करते. एक सोपी पद्धत मला तुम्हाला सांगायची होती, ती म्हणजे अशी की आपण जी ही मोदक मोदक करतो आणि मग त्याला आपण हाताने पाकळ्या करतो, तसं करण्यापेक्षा मुलींना ज मॅक्सिमम खरं माझं ना मुलींसाठी व्हिडिओ असतात कायम, तरुण मुली की ज्यांना मोदक करायचं खूप टेन्शन येतो, कसं करायचं बाबा, आवडतात तर खरे, तर त्या मुलींसाठी हे माझं नेहमी सांगणं असतं. आता हे अशा पद्धतीनं तांदळाची मी वाटी करून घेतली, त्यात हे चमचाभर सारण भरायचं, ठासून भरायचं चांगलं, म्हणजे मोदक छान लागतो. आता आवडी हाताने फक्त ते आवळत जायचं असं, बाकी त्याला काहीच, फक्त पाण्याचा हात का ठेवायचा की ते फुटू नये, कुठे त्याला तडा जाऊ नये. केलं. आता हे अगदी प्लेन केलं मी, त्याला कुठे तुळतुळीत प्लेन करून घ्यायचं ते छानपैकी, की कुठूनही वाफ गेली त्याच्यात तर फुटणार नाही, त्याला तडा जाणार नाही, असं टेन्शन घ्यायचंच नाही करताना. स्वयंपाक जर मन लावून केला तर खूप छान मस्त होतो, जीव लावून स्वयंपाक केला तर त्याला चव येते बरं का. प्रेमाने स्वयंपाक केला तर कोणी खातं. आता हा घेतलाय मी काठी चमचा, पाकळ्या नीट होत नाही येत ना, कशाला टेन्शन घ्यायचं, एक एक फक्त असं दाबत जायचं. हे बघा जवळ आणलं जरा, हे बघ असं दाबलं की पाकळीसारखा मोदक तयार होतो. दाखवते तुम्हाला, पाकळ्या हाताने चिमटेच घ्यायला पाहिजेत मोदकाचा, असं अजिबात नाहीये. हे अशा टाईपनी जर तुम्ही केलं तर मोदक तयार होतो. जिथे थोडासा सुटलाय असं वाटतं तिथं परत पाण्याचा हात लावून छान लिंपून टाकायचं, ते काहीच त्याला प्रश्न येत नाहीये. सुबक मोदक तयार. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक तयार केले. या तर मग मोदक खायला.
आता हे उकडून काढायचे. मोदक तयार, साजूक तुपाची धार सोडून खायला तयार. बाय. मी नेहमीच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ टाकत असते. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आठवणीनं करत जा. Thank you very much. Bye.